पुढच्या बातमीकडे. गेल्या 5 वर्षात सुरू केलेली बरीचशी कामं पूर्ण होत आली आहेत. आता मतदारसंघात नवी कामं करायची आहेत असं म्हटलंय सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांनी. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
sanjay kaka patil माझ्यासोबत आहेत. दुसऱ्यांदा ते सांगलीची निवडणूक लढून विजयी झालेले आहेत. सर, आपलं स्वागत आहे News18 लोकमतमध्ये.
मागच्या 5 वर्षामध्ये मला केंद्र सरकारमधून आणि राज्य सरकारमधून खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम करण्यासाठी मतदारसंघातली आणि मतदारसंघाच्या परिसरातली सगळी कामं करण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली. त्यामध्ये रेल्वेचं डबलीकरण हा एक भाग आहे. मिरज टू पुणे आणि Miraj to Londa national highways मी माझ्या जिल्ह्यातून 4 मोठे मंजूर करून घेतले. पाण्याचे प्रश्न, कृष्णा खोऱ्याची जबाबदारी तिथली माझ्याकडे असल्यामुळं मी कृष्णा खोरे महामंडळाच्या माध्यमातून चांगलं काम करू शकलो. सेंट्रलमधून मला चांगले पैसे मिळाले. तेव्हा सगळ्या गोष्टीमुळं बऱ्यापैकी मागच्या 5 वर्षामध्ये मी काम करू शकलो. ती कामं आता संपुष्टात यायला लागलेली आहेत, पूर्णत्वाला जायला लागलेली आहेत. अजून जी काही राहिलेली कामं आहेत मतदारसंघाच्या आणि परिसराच्या दृष्टिकोनातून, पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, ती निश्चितपणानं या 5 वर्षामध्ये पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करू. नाही, आमच्या जिल्ह्यामध्ये जातीवादावर इलेक्शन खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेलं आणि अतिशय चुकीच्या पद्धतीनं प्रचार, खोटे नाटे आरोप हे करण्यापाठीमागे षडयंत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं. बेताल आरोप करणं, बेताल बोलणं, खोटे नाटे आरोप करणं अशा सगळ्या भूमिका त्या निमित्तानं झाल्या. पण लोकांनी 1,60,000 मताधिक्यानं मला निवडून दिलं.
हे होते सांगलीचे खासदार संजय काका पाटील. नवी दिल्लीहून Video जर्नलिस्ट राजन सक्सेनासह प्रशांत रामदास, News18 Lokmat.
अनेक अपूर्ण कामं आता पूर्ण करायची आहेत, काही नव्यानं कामं करायची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता बातमी आहे काँग्रेसला लागलेल्या गळतीची. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि धनंजय महाडिक हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. कालच गिरीश महाजन यांनी भाजपमध्ये येण्यासाठी अनेक खासदार, आमदार आणि नेते रांगेत असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे जे जे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात आहेत ते लवकरच भाजपात प्रवेश करतील अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. मात्र महाडिक यांनी स्वतः या चर्चांना पूर्णविराम दिलाय. जिल्ह्यातल्या साखर कारखान्याच्या प्रश्नांविषयी बोलण्याकरता मी काल मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. याआधीही 2-3 वेळेला भेटलो. त्यामुळे भाजप प्रवेशाबद्दल कोणतंही बोलणं त्यांच्याशी झालेलं नाही असंही महाडिक यांनी म्हटलंय. तसंच विश्वजित कदम यांनी सुद्धा या बातमीचं खंडन केलं आहे.
निवडणूक झाल्यापासून मुख्यमंत्री महोदयांना 3 वेळा भेटलेलो आहे. विषय हा आहे की आमच्या सर्व साखर कारखान्यांना सॉफ्ट लोन देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय झालेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 35-36 कारखान्यांना हे सॉफ्ट लोन मिळू शकत नाही, कारण त्यांचा निगेटिव्ह DSR ratio असल्यामुळं. आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी ती अट शिथिल करावी यासाठी आम्ही सगळी मंडळी भेटत होतो.
कालसुद्धा रात्री मी या संदर्भातच भेटलो. आज या संदर्भात भेटण्याचं रात्रीचं कारण एवढ्यासाठी होतं की आज बैठक जी होती की राज्य बँकेचे अध्यक्ष आणि सर्व बँकांचे प्रमुख आणि मुख्यमंत्री महोदयांची बैठक होती. रात्री मी त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आज मला इथे यायला सांगितलं होतं. कुठल्याही राजकीय पक्षाचे प्रवेशाची किंवा कसलीही चर्चा त्यामध्ये झालेली नाही आहे. तुझा खासदार होतो, चंद्रकांत दादा पालकमंत्री होते, त्यामुळं अनेक बैठका, शासकीय कार्यक्रम किंवा राजकीय कार्यक्रम एकत्रित व्हायचे आणि त्यामुळं त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली होती. रस्ते मंजुरीसाठी बराच निधी मला त्यांनी दिलेला होता आणि त्यामुळे संबंध चांगलेच होते, संबंध कुठे बिघडलेले नव्हते, आजही बिघडलेले नाही आहेत. पण याचा अर्थ असा नाही की मी राष्ट्रवादी पक्ष सोडून, मी पवार साहेबांनी मला खूप रिस्पेक्ट दिलेला आहे, पवार साहेबांनी मला संधी दिलेली आहे आणि त्या संदेशाच्या माध्यमातूनच मी कोल्हापुरामध्ये प्रयत्न केलेला होता. मी राष्ट्रवादीमध्येच आहे, राष्ट्रवादीमध्येच राहणार.